तर आज मी बनवते मस्तपैकी सोयाबीनची सुकी भाजी. सुकी भाजी थोडीशीच रस्सा भाजी बनवणार आहे. तर आता त्याच्यात मी आता बघा चटणी टाकलेली आहे, काळं तिखट, धना पावडर आणि चिकन मसाला पुडी आणि चिली पावडर थोडी टाकलेले, चवीपुरतं मीठ, थोडं लिंबू पिळले. तर सोयाबीन आधी मी गरम पाण्यात चांगलं धुवून घेतलं होतं दोन तीन वेळाचा आधी मीठ टाकून मस्तपैकी दोन तीन वेळा चांगलं असं स्वच्छमध्ये धुवून घेऊन परत मी चटणी टाकलेले. तर आता मी मिक्स करून घेते. तर त्याच्यासाठी लसूण आणि ही कांदा आहे घेतलेला आहे फोडणीसाठी. तर आता आलं पण आता घेणार आहे थोडं. तर आता तेल पण ओतलं आहे, आता जिरे टाकून घेते. जिरे आणि मोहरीची फोडणी मस्तपैकी आता. तर आता ही आल्याचा तुकडा पण आहे, खिसून टाकणार आहे आता. तर कांदा, लसूण आणि आलं फक्त टाकलेलं आहे, बाकी काही टाकलेलं नाही. मस्तपैकी आता तेलात आता तळून घेते आता. तर मसाला लावून घेतलेला आता सोयाबीन सगळं आता मी ह्याच्यात टाकलं. आता थोडंसंच आता पाणी ओतते, आता मला पाहिजे तेवढंच पाणी आता ओतून घेते. तर एक कुकरची शिट्टी आता करून घेते. आता झटकीपट सोयाबीनची भाजी सुकी मस्त खूप छान लागते. तर आता एक आता शिट्टी आता करून घेते. आता सोयाबीनची भाजी मी शिजायला घातलेली आहे, तोपर्यंत इकडे मी बीन्स बनवले ती मस्तच सुकी भाजी बनवून घेतलेले. लसूण आणि कांदा फक्त घातलाय आणि जिरेची फोडणी देऊन बीन्स चांगल्या आधी भाजून घेतल्या होत्या गवारच्या शेंगागत आणि जी सुकी भाजी बनवल्या खूप छान लागते भाजी. शेंगदाण्याचं कूट भरपूर टाकलंय त्याच्यामुळं टेस्ट पण येते चांगली. तर आता इथे मी आता व्हेजिटेबल बिर्याणी भात आता करणार आहे. त्यासाठी आता पापडम तळून घेतले ते खूप छान असं पापडम येतं बघा, एकदम पातळ असं. तर भातासाठी भाताबरोबर खायला पापडम पण तळून घेतले ते. तर आता मी भात बनवणार आहे आता. तर त्यासाठी एक कांदा उभा चिरून घेतला या, मनुकं घेतले ते. तर आता तळून घेते आता मस्तपैकी. आता तिकडे कांदा तळते तोपर्यंत आता पापड आता तळून घेतले ती प्लास्टिकच्या आता भरून ह्याच्यात ठेवते, नाही तर पापड मऊ पडते आता. तर आता कांदा आणि मनुकं फ्राय करून घेतले ती चांगलं खूप छान असं. तर आता मी कांदा पण तळून घेतलाय. तर आता बिर्याणी भातासाठी एक गाजर आणि ह्या चवळीची शेंगा आहेत त्या ह्या बारीक करून घेते आणि गाजर आता खिसून घेते खूप छान असं. तर आता ह्या कव चवळीच्या शेंगा आहेत त्या बघा, ह्या कवळ्याच आहेत त्या. तर नुसते आता मोडून घेणार आहे.
खूप छान असा भात आता मी आता मिक्स करून घेतला आहे आणि किती फडफडीत पण आहे भात. तर आता वरून आता कोथिंबीर टाकून घेते. आता मनुकं कांदा फ्राय करून चवळीचे शेंगा आणि गाजरं फक्त टाकले ते खिसून. तूप एक चमचा तूप टाकलेलं होतं फोडणीसाठी. तर आता सगळा भात आता ही मिक्स करून घेते. आता खूप छान आणि टेस्टी लागतो. सोयाबीनची भाजी आहे सुकी, त्याच्यासोबत भात पण आहे. तर इथे आपली सोयाबीनची भाजी मी कुकरमधनं आता काढून घेतली, चांगली फ्राय पण करून घेतल्या मस्तपैकी आता. तर आता इथे घेतले ते मासं भातासोबत. तर मासं मला अजून धुयाचं इथं, तर त्यासाठी मी आता एक लिंबू घेतलं आहे. तर आता धुवून घेते आता मासं. तर लिंबू आता पिळून टाकते आता, मीठ आणि लिंबू, त्यांना चांगलं मासं निघते ते पांढरं शुभ्र. आणि नंतर धुवून घेते, खूप छान असं लागते ते. चला तर मग बाय, भेटू असं पुढच्या व्हिडिओमध्ये.